जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यातल्या त्यात अक्कलकोटमध्येही मोठं नुकसान झालं आहे. आज आपण पाहणीसाठी आलेला आहात, काय सांगाल?
नाही, अक्कलकोटमध्ये तर प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. जिल्ह्यामधल्या करमाळ्यात असेल, माढा असेल, मोहोळलाही आज आपण बघितलं नदीकाठच्या सगळ्या परिसरामध्ये पाणी आहे. पण त्यामध्ये अक्कलकोटच्या सगळ्याच मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि साधारण 15-20 दिवसाच्या अंतरानं 65 मिलीमीटरपेक्षा पाऊस पडलेला, 2 वेळा 3 वेळा पाऊस पडलेला आहे. त्यामुळे प्रचंड नुकसान आहे. आज सगळ्या शेतामध्ये पाणी आहे, सगळे रस्ते वाहून गेलेले आहेत, शेतं वाहून गेलेली आहेत. काही ठिकाणी गेल्या जवळजवळ 15-20 दिवसापासून शेतामध्ये पाणी आहे, ते पाणी निघालंच नाही. तर प्रचंड मोठं नुकसान या निमित्तानं झालेलं आपण सगळेजण बघतोय. तेव्हा तातडीनं प्रशासन पण तातडीनं सगळ्या गोष्टीचे वर नजर ठेवून आहे. आम्ही या ठिकाणी आहे. त्यात आदरणीय आमदार साहेब कल्याण शेट्टी साहेबसुद्धा या भागामध्ये फिरतायत आणि सगळी वस्तुस्थिती पाहणी आता हे सगळे जण करतायत. म्हणजे हे सगळं करत असताना सगळ्या शेतकरी बांधवांना मी या ठिकाणी आश्वस्त करतो की शासन तुमच्या पाठीशी आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना झालेल्या सगळ्या पिकाची पंचनामा होईल, जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याचा प्रयत्न केला जाईल. त्यामध्ये कुठलीही शंका कुशंका घेण्याचं कारण नाही. शासनाच्या नियमाप्रमाणे पैसे येतात. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी विमा उतरलेला आहे, विम्याचेही पंचनामे चालू आहेत. त्या अनुषंगाने जे अधिकचे पैसे येतील ते शेतकऱ्यांना देण्यासंदर्भातली भूमिका सरकार या निमित्तानं घेईल. त्यासोबत अनेक रस्ते वाहून गेलेत. आपण बघता समोरचा जो पूल आपण पाहताय त्या पुलाची परिस्थिती प्रचंड गंभीर आहे आणि अशी एक नाही आहे, छोट्या छोट्या ओढ्यावर असणारे पूल त्या ठिकाणी गावाचा 2-2 3-3 4-4 दिवसापासून संपर्क तुटलेला आहे. पलीकडच्या लोकांना अलीकडे येत आहेत ना, जनावरं पलीकडे आहेत, लोकं पलीकडे आहेत. त्यामुळे याही बाबतीत कायमस्वरूपीचा तोडगा निघाला पाहिजे म्हणून संबंधित खात्याचे सगळ्या अधिकाऱ्यांना आपण घेऊन आलो आहे. PWD असेल, जिल्हा परिषद असेल, कलेक्टर महोदय, CO महोदय, सगळीच यंत्रणा ताकदीने या ठिकाणी काम करते, लोकांना मदत करायचा प्रयत्न करते. या निमित्तानं शेतकऱ्यांना पुन्हा एकदा मी आश्वस्त करतो की मुख्यमंत्री महोदय आपल्या पाठीशी आहेत आणि सरकार आपल्या पाठीशी आहे.
भाऊ, ओला दुष्काळ जाहीर.
फोनवाले पंढरपूर घेऊन आले आहेत भन्नाट ऑफर. मोबाईल घ्या, सायकल फ्री. कुठलाही 30,000चा स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा अगदी फ्री सायकल. टीव्ही घ्या, सायकल फ्री. फक्त 12,000 मध्ये 32 इंचाचा स्मार्ट टीव्ही घ्या आणि त्यावरही मिळवा सायकल फ्री. सर्व ब्रँड्स उपलब्ध. सॅमसंग, विवो, ओप्पो, रिअलमी, iPhone आणि बरंच काही. सोयीस्कर फायनान्स सुविधा. मोबाईल किंवा टीव्ही, फ्रीज घ्या सहज EMI वर आणि सायकल घरी घेऊन जा फ्रीमध्ये.
भन्नाट एवढी स्कीम कुठं मिळणार? फक्त आणि फक्त फोनवाले पंढरपूर. नियम व अटी लागू. पत्ता: सुरवसे कॉम्प्लेक्स, स्टेशन रोड, पंढरपूर. शाखा क्रमांक 2, नगरपालिका, पंढरपूर. संपर्क 7218505227 आणि 9665656521.